लातूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी आता आक्रमक झाला आहे. लातूर जिल्ह्यात उभारण्यात आलेल्या सरकारच्या चोपन्न हमीभाव खरेदी केंद्राची सोयाबीनचं माप जे आहे ते आता पूर्णपणे बंद झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावरती हे संपूर्ण माल घेऊन जातानाचं हे चित्र आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकरी आता आपलं सोयाबीनचं माप होत नसल्याने ही संपूर्ण सोयाबीनच्या गाड्या ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाकडे हा मोर्चा शेतकऱ्यांचा निघालेला आहे. शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्राची तारीख वाढवून द्यावी आणि आमच्या सोयाबीनचं माप करून घ्यावं अशा प्रकारची मागणी आहे. शेतकरी आपल्या सोबत आहेत. मला सांगा, काय मागणी आहे, कशासाठी तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर घेऊन जाताय?
नाही, अचानक आज सकाळी आठ वाजता सोयाबीन खरेदी केंद्र बंद पडले. त्यातले चोपन्नच्या चोपन्न खरेदी केंद्र बंद पडले. गेल्या दहा दिवसापासून हे शेतकरी सोयाबीन विक्रीसाठी या खरेदी केंद्रावर येऊन उभा आहेत, तरीही शेतकऱ्यांचा माल घेतला जात नाही, त्यांना पैसे दिले जात नाहीत. अचानक सांगितलं जातं की खरेदी केंद्र बंद आहेत, परंतु जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव जो तुम्ही जाहीर केलेला हमी भाव, त्या भावाप्रमाणे जर तुम्ही विकत घेत नसाल, आज पाच लाख टनाची तुमची काहीतरी मर्यादा होती, त्यापैकी फक्त दोन लाख चाळीस चाळीस हजार टन हे आतापर्यंत तुम्ही जमा केले, बाकीचं तीन लाख चाळीस हजाराच्या आसपास काहीतरी सोयाबीन राहिलेलं आहे. एवढं तुम्ही जर शेतकऱ्यांच्या बाबतीत गांभीर्यानं घेत नसाल, सरकारला कशात वेळ आहे? शेतकरी मरतोय, एकदा आम्ही लढायचं फक्त शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या म्हणून, तुम्ही भावही जाहीर करत नाही, आम्ही भाव करता तुटपुंज, पण तो केला तर त्याही भावाला तुम्ही विकत घेत नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी जगायचं का मरायची ही परिस्थिती आज शेतकऱ्यावर उभा उभा राहिलेली आहे. म्हणून आज हा मोर्चा जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे सोयाबीन आम्ही घेऊन चाललेलो सोयाबीन कलेक्टरच्या आवारातून आम्ही माघारी घेऊन येणार.
जोपर्यंत शेतकऱ्यांचं सोयाबीन हमी भावाने खरेदी होणार नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उठणार नाही अशा प्रकारची भूमिका देखील आता या शेतकऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळे बघावं लागेल शासन सरकार नेमकं काय भूमिका, काय मार्ग काढतं आणि या शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करतं का नाही ते.